आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट गणपती विसर्जन नंतर माझा प्रवेश होईल असं फडणवीस यांनी सांगितलं होतं मात्र आता माझा भाजपमधला प्रवेश गणेश विसर्जनाबरोबर विसर्जित झालेला आहे असे वक्तव्य एकनाथराव खडसे यांनी जामनेर राष्ट्रवादीच्या सभेपूर्वी पत्रकारांशी बोलताना केला राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले दुपारी चार वाजताच्या सुमारास जामने चा जामनेर इथं सभेचं आयोजन करण्यात आले होते यापूर्वी पत्रकारांशी बोलताना एकरातराव खडसे म्हणाले की जामनेर मध्ये माझा यापूर्वी आम्ही सभा झालेल्या आहेत आणि त्या सभांना मोठा प्रतिसाद नागरिकांचा मिळालेला आहे आजही तुम्ही बघत आहात की मोठ्या प्रमाणात नागरिक सभेसाठी उपस्थित झालेले आहेत भाजपचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शरद पवार गटात प्रवेश करत आहेत मोठी गर्दी आणि प्रतिसाद त्यांना या ठिकाणी पाहायला त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार विजय होईल असं चित्र सध्या तरी दिसत आहे असं त्यांनी यावेळी सांगितलंय राष्ट्रवादी काँग्रेस प्रचारांमध्ये मी सहभागी झालोय असं एकनाथ खडसे यांनी यावेळी सांगत त्यांची भूमिका स्पष्ट केली थिएटर मंडळ हे बहु संपूर्ण राज्यातल्या जनतेला आज खूप मोठी उत्सुकता आहे आणि तुमच्या भूमिकेविषयीची पण मोठी उत्सुकता आहे आज तुम्ही या ठिकाणी तुमची भूमिका स्पष्ट करणार आहे बघा आता नुकतंच माझं या ठिकाणी व्यासपीठावर भाषण होणार आहे भाषणामध्ये बहुसदेव असे मुद्दे येणार आहे तुम्ही थोडं थांबा आणि वाट बघा ठीक आहे पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर